विठ्ठल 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 म्हणजे आपली माऊली, विठ्ठल म्हणजे आपली श्रद्धा, विठ्ठल म्हणजे आपल्यासाठी सर्व काही. जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा सर्वात आधी आपण आठवतो तो विठ्ठल. जेव्हा आपण आनंदी असतो तेव्हा ज्याचे नामस्मरण करतो तो म्हणजे विठ्ठल. आपल्या प्रत्येक श्वासात श्वास करतो तो विठ्ठल. विठ्ठल नामाचा गजर राहो निरंतर, मी असो की नसो या पृथ्वीवर, हाच विचार घेऊन जाणीव फाउंडेशन धामणगाव गढी यावर्षी आषाढी एकादशी निमित्ताने यांनी हा उपक्रम, पर्यावरणपूरक हा कार्यक्रम असून धामणगाव गडीकरांची सगळीकडे चर्चा होत आहे.
मला वाटतं एक मंत्र्यांनी 1950 मध्ये सुरुवात केली होती या विषयाची. हा विषय आमच्या इथे धामणगाव गढी येथे जाणीव फाउंडेशन करत आहे. आज आषाढी एकादशी निमित्त जाणीव फाउंडेशनने आम्हाला इथे एकादशी निमित्त आम्हाला आमंत्रित केले विठ्ठलाच्या. तर आम्ही वृक्षारोपण चांगल्या प्रकारे पार पाडला त्यांचं. दिंडीसहित म्हणजे वृक्षारोपण दिंडीच तयार केली आज.
वृक्षारोपण दिंडी आदर केली आणि फाउंडेशनले आम्ही सहकार्य दिलं.
जाणीव फाउंडेशनचे खूप खूप आभारी आहोत.
रामकृष्ण हरी. आज आषाढी कार्तिकी निमित्त जाणीव फाउंडेशन यांनी आम्हाला आमची दिंडी विठ्ठल मंदिर धामणगाव गडी येथून सर्वांना आम्हाला त्यांनी आदर दिला आणि विठ्ठल वृक्षारोपण, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी.
आज जाणीव फाउंडेशनतर्फे आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाचे झाड हा उपक्रम आयोजित करण्याचा मानस जाणीव फाउंडेशनने ठेवला होता आणि त्यानुसार धामणगाव गडीमधील हरिभक्त पारायण मंडळी जी आहे त्यांना विनंती करण्यात आली आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान दिला. त्यांनी वृक्षदिंडी काढली आणि पूर्ण वेळ आमच्यासोबत होते. त्या सर्व मंडळींचे मनपूर्वक आभार. या विठ्ठलाच्या झाडाला आपण सर्वजण जपूया. जय हरी विठ्ठल.
जय हरी.